जर कोणी इथे येऊन तंबाखू वगैरे खाल्ली असेल तर बघा, पान सुपारी कात चुना, पान सुपारी कात चुना. आणि इथं आल्याच्या नंतर जरी खाल्लं तर इथं थुकायचं नाही, इकडे जाऊन तिकडे जाऊन थूक, इकडे जाऊन तिकडे जाऊन थूक, इकडे जाऊन तिकडे जाऊन थूक थूक थूक, पण मंडपात न ग. कसं वाजवत होता बघा. पान सुपारी कात चुना, पान सुपारी कात चुना, इकडे जाऊन तिकडे जाऊन थूक, इकडे जाऊन तिकडे जाऊन थूक, इकडे जाऊन तिकडे जाऊन थूक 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 थूक, पण मंडपात न. आणि शेवटला रेल्वेच्या चाकाचा आवाज काढून दाखवतो तुम्हाला. रेल्वे काही आली नाही आपल्याकडे अजून, आता आली जवळ जवळ बीडच्या, आपल्याला बघायला बसायला भेटल बघा. आणि ज्यावेळेस आपण जुन्या काळातले रेल्वे स्टेशन पाहायचं होतं त्यावेळी घंटी लावलेली असायची आणि रेल्वे यायची असली तरी ती घंटी वाजवायची आणि जर रेल्वे निघायची असेल तरी घंटी वाजायची बघा. तर आता जे नवीन रेल्वे स्टेशन आहे तिथं सूचना होतात, परंतु.